थांब थांब थांब.
तर आज मी एका अशा ठिकाणी उभी आहे ज्याला प्रति पंढरपूर सुद्धा म्हटले जाते. तर असे हे मंगरूळ दस्तगीर. चला येथील आपण विठ्ठलाच्या मंदिराचे दर्शन करूया. चला आता प्रथम दर्शन हे गणपतीचे होते. त्यानंतर त्यानंतर तर चला दुसरे दर्शन हे राई मातेचे होते. राई माता म्हणजे सत्यभामा. त्यानंतर विठू माऊली. ही जी विठ्ठलाची मूर्ती आहे ही पंढरपूरच्या मूर्तीपेक्षा पण मोठी आहे. त्यानंतर रुक्मिणी माता. हे एक सर्वप्रथम असं मंदिर आहे जिथे राई, रुक्मिणी आणि विठ्ठल या तिघां या तिघांच्या मूर्त्या वेगवेगळ्या आहेत. वेगवेगळे याचे दर्शन करायला मिळते. या मंदिरामध्ये गरुड आणि हनुमंत यांची पुरातन मूर्ती आहे व ती लाकडाची आहे. जवळपास याला शंभर वर्ष झाली असेलच. तर चला आता मी या मंदिराची थोडीशी माहिती सांगणार आहे. एका आख्यानिकेनुसार भगवान श्रीकृष्णाने रुक्मिणीचे हरण केले, परंतु ते तिला लग्न केल्याशिवाय घेऊन जाऊ शकत नव्हते. म्हणून मग त्यांच्या लग्नात झालेल्या विधीचे पुरावा आज देखील कौंडिण्यपूरजवळ पाहायला मिळतो. जसे की देऊरवाडा, जेथे त्यांच्या लग्नाचे देऊळ मांडले होते ते. त्यानंतर अहिरवाडा, जेथे त्यांचा अहेर झाला होता ते. त्यानंतर नानपूर, जिथे त्यांचा नानोरा नानोरा झाला होता. त्यानंतर मांगरूळ. मंगरूळ येथील वाजंत्री त्या लग्नात होते. भगवान श्रीकृष्णांच्या लग्नात यांनी वाद्य वाजवले व लग्न लावून दिले. त्यानंतर भगवान श्रीकृष्ण रुक्मिणीला घेऊन निघून गेले. त्यानंतर हे जे वाजंत्री होते यांच्या लक्षात आलं की आपण विदर्भ राजा भीमक राजा ही यांची पुत्री म्हणजेच आपण रुक्मिणीचे लग्न तर लावून दिले, परंतु राजा आपल्याला काही आता सोडणार नाही. म्हणून हे जे वादक होते ते एका पहाडावर जाऊन लपले. त्यानंतर भगवान श्रीकृष्णांच्या लक्षात आलं की आपलं काहीतरी कुठेतरी काहीतरी चुकत आहे. त्यानंतर भगवान श्रीकृष्ण परत आले आणि या कलाकारांची भेट घेतली. तेव्हा ते म्हणाले की महाराज, आता तुम्ही जाणार, परंतु विदर्भ राजा भीमक आम्हाला आता सोडणार नाही, ते आम्हाला शिक्षा करेल, तेव्हा आमचं कसं होणार? तेव्हा मग भगवान श्रीकृष्णांनी गोकुळपेठ म्हणजे आजची पेठ रघुनाथपूर पुढे उत्तरेला यांच्याच नावाने एक गाव वसवले व वचन दिले की मी कार्तिकी एकादशीला आल्यावर कार्तिकी एकादशीला कौंडिण्यपूरला आल्यावर दीड दिवस तुमच्या गावात वा भक्तांकरिता वास करेल. ती तिथी म्हणजेच कार्तिक पंचमी. दरवर्षीप्रमाणे या गावात भगवान श्रीकृष्णांचा वास दीड दिवस कार्तिकी पंचमीला मंगरूळ नगरीमध्ये असतो.
जे विठ्ठल भक्त आहेत त्यांना याची अनुभूती आली आहे. असं या गावात विठ्ठलाचं एकतरी मंदिर असावं म्हणून अठराशे पंच्याण्णवला श्री केशवपंत देशपांडे यांनी स्वतः पुढाकार घेतला व मंदिर बांध व मंदिराचे बांधकाम केले व श्री गणपती महाराजांच्या हस्ते श्री पांडुरंग, राई, रुक्मिणी मातेच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली. असं या गावात दरवर्षी असं कार्तिकी एकादशीला, कार्तिकी पंचमीला या गावात मोठा महोत्सव साजरा केला जातो. त्यामध्ये दिंडी, पालखी, रिंगण सोहळा, हरिभक्तांसाठी हरिपाठ, महाप्रसाद इत्यादी कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. तरी आपण सर्वांनी एक वेळ येऊन या मंदिराचे दर्शन घ्यावे व याची अनुभूती घ्यावी. धन्यवाद. जय हरी विठ्ठल.